या हिरक महोत्सवाच्या निमित्ताने गोकुळ संघानं गेल्या वर्षभरामध्ये आणि विशेषतः बंटी पाटलांनी गेल्या 4 वर्षामध्ये हा संघ आपल्या ताब्यात आल्यापासून कशा पद्धतीनं या संघानं प्रगती केली, कशा पद्धतीनं दूध उत्पादकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, हा सांगण्याचा प्रयत्न केला. मला मनापासून चेअरमन आणि सर्व संचालक मंडळाला धन्यवाद द्यायचे आहेत की यावर्षी चांगली परिस्थिती निर्माण झाली, कारण आपण गेल्या 2 वर्षापासून सर्वजण संघर्षाने लढा करत होतो म्हशीचं दूध कसं वाढेल आणि मुंबई शहरामध्ये सर्वात जास्त विक्री आणि पुण्यामध्ये सुद्धा विक्री या म्हशीच्या दुधाला होती आणि तेवढं आपलं संकलन होत नव्हतं. सगळ्यांनी आपण प्रयत्न करून आपण गेल्या वर्षामध्ये चांगल्या पद्धतीचं संकलन केलं. आपलं स्वप्न होतं, कैलासवासी आनंदराव पाटील चोयेकरांचंही स्वप्न होतं की 20 लाख लिटर संकलन आपण करायचं. मला मनापासूनचा आनंद आहे, आपण 19 लाख लिटरपर्यंत गेलो आणि 1 लाख लिटर अद्याप आपल्याला पूर्ण करायचं आहे. आपण ज्यावेळा मुंबईमध्ये दुधाची विक्री कमी व्हायला लागली आणि दूध वितरकांच्या काही तक्रारी यायला लागल्या, त्यावेळा आपण संकल्प केलेला होता की या दूध संघामध्ये 5 लाख दूध उत्पादक आहेत, त्यांना एक एक म्हैस जर त्यांना आपण घेऊन दिली तर किती दूध वाढेल याचं गणित करून आपण कामाला लागलो, परंतु दुर्दैवानं ते घडलं नाही. मी सर्व संचालक मंडळांना, सर्व अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा विनंती करेन की जे शेतकरी आज दूध उत्पादक आपल्याकडे 5 लाख आहेत, त्यापैकी किमान 2-2.5 लाखांनी पुन्हा एक एक जर म्हैस घेतली तर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक त्यांना आम्ही कर्ज द्यायला तयार आहे, त्यांना दूध संघ हा 40,000 रुपये अनुदान द्यायला तयार आहे. आपण सगळ्यांनी मिळून येणाऱ्या काळात या अमूलला जर मागं टाकायचं असेल, अमूलशी स्पर्धा करायची असेल तर चांगल्या पद्धतीचं दूध आपण निर्माण करू आणि हा संघ हा देशामध्ये 1 नंबरचा करण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून करूया. म्हणून अनेक वेळा मी भाषणामध्ये सांगितलेलं होतं की कोल्हापूरची माती आणि पाणी यामध्ये दुधासाठी जी चव आहे ती कुठेही इतरत्र आपल्या देशात पाहायला मिळत नाही. अमूलनं कितीही प्रयत्न केले तर त्यांना म्हशीच्या दुधाबाबत यश आलं नाही. आणि म्हणून तुम्ही बहादर शेतकरी, दूध उत्पादक, विशेषतः माझ्या माता भगिनी की जी या सगळ्या कामामध्ये मनापासून सहभाग घेत आहेत, आपल्या संसाराला चांगली मदत होईल म्हणून ते कष्ट घाम गाळतायत, रक्त सांडतायत आणि आपल्या या दूध उत्पादनामध्ये भाग घेत आहेत, त्यांना अधिकचे पैसे मिळावेत म्हणून आम्ही ज्यावेळा ही निवडणूक लढवली त्यावेळा मी आणि बंटी पाटलांनी 2 रुपये आम्ही ताबडतोबीनं दरवाढ करू असं सांगितलं होतं. चांगलं सुदैवानं आम्हाला संधी मिळाली आणि 11 रुपये आपण दूध उत्पादकाला दरवाढ दिली.
आता म्हशीला 2 रुपयाची दरवाढी दिलेली आहे. आता अरुणराव डोंगरे मला सांगत होते की आम्ही संचालक मंडळानं आता निर्णय घेतलेला आहे. मी सांगायचं विसरून गेलो, 1 एप्रिलपासून गाईला सुद्धा 2 रुपये दरवाढ द्यायचं असा या संचालक मंडळाने निर्णय घेतलेला आहे. बंधूंनो, यावर्षी चांगली परिस्थिती निर्माण झाल्यामुळं दूध पावडर आणि बटरला चांगली मार्केट मिळाल्यामुळं हिरक महोत्सवासाठी म्हणजे 61 वर्ष होऊन गेलेली होती, 62वं 63वं सुरू झालं होतं. या हिरक महोत्सवाच्या निमित्ताने जवळजवळ 19 कोटी रुपयाची तरतूद या संचालक मंडळाने यावर्षी केली आणि त्याने जवळजवळ 20 पैसे जादा दुधाचा फरक, त्यानंतर 5 कोटी रुपये आपल्या हिरक महोत्सवाच्या निमित्ताने संस्थांना जाजम आणि घड्याळ, त्याशिवाय 2 कोटी रुपये या कर्मचाऱ्यांना देण्यासाठी 19 कोटीची तरतूद केली. याबद्दल मनपूर्वक तुम्हा सर्व दूध उत्पादकांचे मी आभार मानतो, धन्यवाद देतो. का म्हणून आपण चांगलं दूध उत्पादन केलं, चांगली परिस्थिती निर्माण झाली आणि संचालक मंडळाला हा अतिशय चांगला निर्णय घेण्याची संधी प्राप्त झालेली आहे.